मित्रांनो, हे लहान चिमणी आपल्या दुकानात आलती. मी तिला असं पकडलं तर बघा ती तिचा जीव वाचवायसाठी किती कष्ट करते बघा. चावणार आता हाताला, आहे का? <laughs> केवढासा जीव आहे बघा. त्याला स्वतःसाठी, स्वतः जगायसाठी किती धडपड करते बघा. आपण सोडा सोडून देणार आहे तो, पण जगण्यासाठी राव एवढसा जीव किती धडपड करतोय, मग माणसानी तर काय करायला पाहिजे हो? आहे का? आणि आता ह्याला खूप वेळ झालं मी माया लावली थोडीशी, ते आता आता सोडलंय का बघा, त्याला धरलंय का बघा, जातंय का? नाही जाणार. त्याला काय तर जखम झाली असेल मित्रांनो, पडलेलं आहे ते वरून कुठून तर. ते येऊन दुकानाच्या काउंटरवर बसलं होतं, तर मी त्याला घेतला साईडला आणि थोडंसं बघा की किती क्यूट आहे बघा. तुझं काय नाव ठेवायचं रे बाळ्या? ए क्यूटू, किती मस्त आहे बघा ना <laughs> छोट्या. जा जा रे सोन्या तुझ्या तुझ्या घरला. सोना जा ना घरला, नाही जात आहे. बसतोस इथं? हां बस, उतर खाली. हां उतर रे, हां चल उतर उतर रे. गेली, जा बोर जा. ओरडते तिच्या कोणाला तर बोलवते ती. ऐकायला आवाज मित्रांनो, ऐका. एवढासा जीव त्याच्या फॅमिलीसाठी किती वडाताण करतोय बघा. त्याच्या फॅमिलीला बोलवतोय. आहे तुझी फॅमिली बाळा, ये रे चल, ये चल. उडता येतंय मित्रांनो त्याला, फक्त तो मिस झालाय त्याच्या फॅमिलीतून. ये रे ये चल, तुला काय खायला देऊ रे बाळ्या आता? काय नाही आहे माझ्यापाशी इथं. हां ओरड नाही एकदा, हां ओरड ओरड. बघा मित्रांनो, <laughs> म्हणाल तसं करतोय का ना, ऐकत आहे. त्या रिकामा सोडलाय मित्रांनो, मी नाही धरलं त्याला आता. बघा आहे का? हा ओरड रे पिल्या, ओरड एकदा, हा एकदा ओरड, हां ओरड की, हां मार हाक मार, हाक मार रे. हां दर एकदा एकदा शूट करू आपण. हां मार हाक.
येतंय कोण तुझं? मार नाही मग माझ्यापाशी राहतो. हो, माझ्यासोबत फिरणार? हा हो. <laughs> हे हां, एकदा हाक मार बघू, एकदा हाक मार तुझ्या कोणा आहे त्याला. हां मार बर बघू. हां मार बर. हां हां चल. हां मार, हाक मार, चल मार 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 पटकीनं, चल मला ऐकायचे हाक. <laughs> ये चल, ये रे माझ्याकडे येतोस. ये बस, चल खाली. हा बस इथं, बस इथं, चल तुला नेतो मी घरला आज. पण तुला कसं सांभाळावं रे, मी दिवसभर दुकानावर बसणार. हां केवढा सजीव आहे रे सोन्या तुझा. ये रे, ये चल, ये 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 रे. झोप लागली. ओ रे सोन्या, झोप लागली तुला? चावू नको बर का. हां चावू नको, चावू नको, चावू नको, चावू नको. हां बरं, नाही नाही, हां नाही खवळत नाही तुला, जा. नाही खवळत, नाही खवळत. हाक मार तुझी फॅमिलीला, चल हाक मार, हाक मार, चल. हां हाक मार अजून एकदा. हां हां येतंय का कोण म्हणाव? या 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 म्हणाव मला न्यायला. हाक मार, चल हाक मार, हाक मार, चल हाक मार तुझ्या फॅमिलीला. हां चल हाक मार, आपली यूट्यूबची फॅमिली बघते. हां चल हाक मार. तुला माझ्याकडे बघायचंय. चावशीला किती काय रे बघ तुझं नाक, चोच बघ किती काय रे. नाही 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 कवळत नाही, रागाला गेलाय तो. चल बस इथं खाली. चल उतर उतर उतर, चल. हां उतर हातावरून, चल उतर. हां चल उतर उतर. गेला मित्रांनो तो, इथं बसलाय. थांब आता घेतो आपण अजून एकदा. चल ये, ये चल, मांजर खाईल तुला बाबा, ये चल.
आला. <laughs> चला, त्याला सोडून द्यायला लागलो होतो, पण मित्रांनो बाहेर 2-3 मांजर आहेत, म्हणलं चावेल कोण तर घेऊन जाईल याला. एका मुख्य प्राण्यासाठी आपण ओ रे मांजर आहे पिल्या बाहेर, तुझा जीव गेला तर मला केवढ्यात पडेल सांग बरं. आ मग तुला कळती माझी भाषा? कळती कळती? हां, ओरडून एकदा सांग बरं, कळती भाषा माझी? हां बरे नाही, मग काय बोलतो माझ्याबरोबर? बरं बरं, झोप लागली. हां बसा, झोपा इथं. हां बस येतं, चल बस. बघा मित्रांनो किती जीव लावतोय, धरलंय नाही धरलंय, खेळतोय खेळतोय. हां खा, तुला खाद्य देतो, खा खा ते खा. काय ते खा, किडा मुंगी खा, खायचंय हां खा रे, खा रे बाळा, खा खा खा. हां तुला येतंय का बघू खायला? हां खा, हां खा. नाही खातंय, खा की खा. नको नको तर राहू दे. ए पिलट्या, काय तुझं नाव ठेवू रे? अरे मांजर आहे बाहेर, हा तुला सांगतो, जाऊ नको.